Shirdi नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 1 मध्ये निवडणुकीची रणधुमाळी जोरात सुरू आहे. अपक्ष उमेदवार प्रतीक राजेंद्र शेळके यांनी बॅट चिन्हावर आपला प्रचार जोरात सुरू केला असून नगराध्यक्ष पदासाठी अनिता सुरेश आरणे यांच्या अधिकृत उमेदवारीनंतर त्यांच्या प्रचाराचीही नारळ फोडून सुरुवात करण्यात आली आहे. शिर्डीतील प्रभाग क्रमांक 1 मध्ये अपक्ष उमेदवार प्रतीक राजेंद्र शेळके यांनी प्रचाराचा धडाका घर टू घर जाऊन सुरू केलाय. शहरातील लक्ष्मीनगर, शिर्डी गावठाण आणि आसपासच्या वसाहतींमध्ये घराघरां जाऊन त्यांनी नागरिकांशी संवाद साधला, त्यांच्या अडचणी, स्थानिक समस्या जाणून घेतल्या. समवेत महिला, तरुण आणि स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. महिलांच्या आणि चिमुकल्यांच्या हातात बॅट आणि शिट्ट्या देत उत्साही वातावरणात प्रचार सुरू आहे. प्रभागातील सर्व समस्या आम्ही समजून घेतल्या आहेत, त्यांचे निराकरण करण्यासाठी आम्ही पूर्णपणे वचनबद्ध आहोत. ही केवळ निवडणूक मोहीम नाही, तर प्रभागाच्या सर्वांगीण विकासाचा सेवा प्रवास असल्याची प्रतिक्रिया शेळके यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. शिर्डी नगर परिषद निवडणुकीची रंगत दिवसेंदिवस वाढत असून प्रभाग क्रमांक 1 मध्ये देखील अपक्ष उमेदवारांनी घर टू घर जाऊन प्रचार सुरू केल्याने विरोधातील उमेदवारांचे तोंडचे पाणी पळालं हे मात्र नक्की.
आज खऱ्या अर्थाने प्रचाराला सुरुवात झालेली आहे. शिर्डी नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणुकीचं बिंगुल वाजल्यापासून आज अपक्षांना शिट्टी व बॅट असे चिन्ह भेटून आज आम्ही घरोघरी जाऊन आमचं चिन्ह हे लोकांपर्यंत, जनतेपर्यंत पोहोचत आहे. तुम्ही बघत आहे व्हिडिओमध्ये की 11 प्रभागामधून सर्वाधिक आज आमची ही लक्ष्मीनगर विषयी, लक्ष्मीनगर जनतेविषयी आमच्या शेळके परिवाराला प्रेमीपोटी आज तुम्ही ही गर्दी बघत आहात. खरं तर सांगायचं, शेळके परिवाराशी आणि लक्ष्मीनगरशी एक आगळावेगळा नाळ जोडलेली आहे. लक्ष्मीनगर वसाहतीमध्ये अनेक प्रश्न होते, ते आज आमच्या पहिल्या जी शिर्डीनगर पंचायतची पहिली निवडणूक झाली त्यावेळेस आमचे आजी केसरबाई जयराम शेळके, त्यानंतर दुसऱ्या निवडणुकीमध्ये आमची चुलती संध्याताई प्रकाश शेळके, प्रकाश नाना यांच्या माध्यमातून वेळोवेळी प्रश्न या लक्ष्मीनगर वसाहतीचे सोडवण्यात आले. तसेच आज त्यांच्याच माध्यमातून मी आज ह्या निवडणुकीसमोर समोर जात आहे. मला लक्ष्मीनगर वसाहतीतील गावठाण परिसरातील जनतेला निवडणुकीमध्ये आवाहन करतो की तुम्ही एक युवा चेहऱ्याला संधी द्या, युवा पिढीपासून युवा पिढीला सहकार्य करा. व
आज सर्व धर्म समभावाचं आज या ठिकाणी दर्शन घडलं, कशा पद्धतीने बघता या लोकांकडे, कसे आभार मानावे?
मी खरोखर या लोकांचं मनापासून आभार मानतो की आज माझ्यासारख्या युवा चेहऱ्याच्या पाठीमागे आज हे सर्वसामान्य जनता, वयस्कर, युवा पिढी सर्व आज माझ्या प्रचारामध्ये सामील झाले आहे. का तर इथं फक्त यांना बदल पाहिजे, सारखे सारखे तेच तेच चेहरे या निवडणुकीमध्ये नकोय. लक्ष्मीनगरच्या लोकसाथीच्या लोकांना यावेळेस परिवर्तन अटळ आहे आणि हा परिवर्तन होणारच आहे. आलेल्या सर्वांची मी या ठिकाणी आभार मानतो व अशीच साथ मला लागेल मी साईचरणी व विश्वचरणी प्रार्थना करतो व तुमचा आशीर्वाद माझ्या डोक्यावर कायमस्वरूपी राहील अशीच मी लक्ष्मीनगर जनतेशी प्रार्थना करतो.
प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS_MARATHI वाहिनीच्या बातम्यांकरिता शिर्डी, अहिल्यानगर.